नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींच्या तुकाराम बाबा महाराजांच्या लढ्याला यश. राज्यातील 1,10,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी 6 महिन्यांच्या कार्यकाळ संपल्याचे सांगत शासनाने त्यांना घरचा रस्ता दाखविला होता. शासनाच्या या निर्णयाने युवा प्रशिक्षणार्थीवरती बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली. राज्यातील 36 जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी यांनी लढा उभा केला, पण त्यांना म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नव्हता. चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख हभप तुकाराम बाबा महाराज यांनी लढा उभारला. 16 जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानावर 12 फेब्रुवारी रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन केले. शासनाचा सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याने हभप तुकाराम बाबा यांनी राज्यातील हजारो प्रशिक्षणार्थी यांना सोबत घेत 4 मार्च रोजी देहू ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी काढली. जगद्गुरू तुकाराम महाराज यांची गाथा धर्मकांडकांनी ज्या इंद्रायणीच्या डोहात बुडवली होती, त्यावेळी जगद्गुरू तुकाराम महाराज यांनी 13 दिवस विठ्ठलाचा धावा केल्यानंतर 14व्या दिवशी गाथा आहे तशी वर आली होती. त्याच ठिकाणाहून युवा प्रशिक्षणार्थी मागण्यांसाठी देहू ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी सुरू केली. पहिला मुक्काम तळेगाव येथे भेगडे लॉन्स वडगाव, दुसरा मुक्काम कार्ला येथे तुकाराम महाराज झाड मंदिर येथे करण्यात आला. या आंदोलनाची तीव्रता वाढत चालल्यानंतर प्रशासनाने या संदर्भात निर्णय घेऊ मुंबईकडे निघालेली पायी दिंडी थांबवावी अशी विनंती केली. हभप तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनाची दखल अखेर शासनाला प्रशासनाला घ्यावी लागली. अखेर एक पाऊल त्यांनी मागे घेतले. राज्याचे मुख्यमंत्री Devandra Fadnavis यांनी विधानसभेच्या सभागृहात मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीबाबत सकारात्मक घोषणा केली. सध्या जे 1,10,000 प्रशिक्षणार्थी ज्या पदावर कार्यरत आहेत त्यांना तूर्तास 5 महिन्यांची मुदतवाढ देण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री Devandra Fadnavis यांनी यावेळी सभागृहातच जाहीर केले. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांना 5 महिन्यांची मिळालेली मुदत वाढ झाल्याचे जाहीर होताच हभप तुकाराम बाबांसह आंदोलनात सहभागी झालेले व राज्यातील 36 जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी यांनी फटाके फोडून गुलाल उधळत एकच जल्लोष साजरा केला.
बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकच बाबा.
हो थांबा महाराज, महाराज, महाराज तांदूळ तुम्ही एकदा हा घाला.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.